नवनवीन संकल्पना आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांचे शिल्पकार म्हणून ज्यांची सोलापुरात ओळख तयार झाली ते छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या जिल्हाधिकारी पदाच्या प्रशासकीय कारकिर्दीला पंधरा फेब्रुवारी रोजी एक वर्ष पूर्ण होत आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये तब्बल अडीच वर्ष मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा यशस्वीपणे पदभार पाहिल्यानंतर त्यांची बदली झाली, परंतु त्यांना काही महिने वेटिंगवर ठेवण्यात आले. शासनाने त्यांच्यासाठी चांगला जिल्हा आणि जिल्हाधिकारी पदाचा पदभार देण्याचे ठरवल्याने चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांना विभागीय जिल्हा असलेला छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती दिली. तो दिवस त्यांच्या कायमच आठवणीत राहणार असेल, कारण त्या दिवशी व्हॅलेंटाईन डे आणि त्यांच्या लग्नाचा वाढदिवस असतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे दहा वाजता त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन पदभार घेतला. पदभार घेतल्यानंतर एका महिन्यातच लोकसभेच्या निवडणुका लागल्या. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही लक्षवेधी ठरली. मराठा आरक्षणाचा विषय, मुस्लिम समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नांचा विषय, संविधानाविषयी निर्माण झालेले मुद्दे यावेळी महाराष्ट्रात ही निवडणूक गाजली आणि त्यातच छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ हा अतिशय संवेदनशील मानला जातो. सर्वाधिक मुस्लिम आणि मागासवर्गीय मतदान असल्याने संपूर्ण राज्याचे लक्ष तिकडे लागले होते. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अतिशय योग्य प्रकारे नियोजन केले. शांततेत कोणताही वाद न होता ही निवडणूक पार पडली. त्याच पद्धतीने विधानसभा निवडणूकसुद्धा हाताळली. ती निवडणूकसुद्धा शांततेत पार पडली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत टपाली मतपत्रिका देवाणघेवाण करण्याचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल औरंगाबादचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी या दोन्ही अधिकाऱ्यांचा निवडणूक आयोगाने विशेष पुरस्कार देऊन सन्मान केला. पूर्वीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, आताचे खासदार संदीपान भुमरे आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांच्याशी समन्वय राखून छत्रपती संभाजीनगरच्या विकासाचे विजन दिलीप स्वामी यांनी ठेवले आहे.